आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. विट्याच्या विकासाच्या भविष्यातील संकल्पना हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांच्या पुढाकाराने उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. VITA शहराच्या सर्वांगीण आणि नियोजनबद्ध विकासाचा ठोस आराखडा तयार करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शहरातील व्यापारी, उद्योगपती, सामाजिक संस्था, शिक्षक, पत्रकार, महिला प्रतिनिधी, युवक वर्ग यांच्यासह साहित्यिक, नर्स, वकील, फ्लॉवर मर्चंट, ट्रॅव्हलर्स, फोटोग्राफर, भाजी विक्रेते, डॉक्टर्स, आर्किटेक्ट, इंजिनियर्स, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, रिक्षाचालक, ट्रेलर दुकानदार, नाभिक, हार्डवेअर, कापड व्यावसायिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक घटकाने आपल्या क्षेत्राशी संबंधित विकासाच्या संकल्पना मांडल्या. शहराच्या वाहतूक व्यवस्थेपासून स्वच्छता, पाणीपुरवठा, पर्यटन, शिक्षण, आरोग्य, क्रीडा, सांस्कृतिक विकास, रोजगार, व्यवसाय अशा विविध अंगावर सखोल चर्चा झाली. नागरिकांनी शहराच्या प्रगतीसाठी अनेक नाविन्यपूर्ण आणि वास्तववादी संकल्पना मांडल्या. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी या सर्व मांडलेल्या संकल्पना प्रत्यक्ष कृती आराखड्यात उतरवण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी बोलताना आमदार बाबर म्हणाले, नागरिकांच्या कल्पना आणि अपेक्षा लक्षात घेऊन प्रत्येक संकल्पना प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न होईल. शहरातील प्रत्येक घटकाचा सहभाग आणि सहकार्य हेच खऱ्या अर्थाने विकासाचे बळ आहे. VITA शहराचा सर्वांगीण आणि नियोजनबद्ध विकास घडवण्यासाठी प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांचे एकत्रित प्रयत्न महत्त्वाचे ठरणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान शहराच्या विकासाबाबत नागरिकांमध्ये एक सकारात्मक आणि रचनात्मक वातावरण दिसून आलं. विविध क्षेत्रातील प्रतिनिधींनी आपल्या अनुभवावर आधारित सूचना मांडत शहराच्या समस्यांचे वास्तववादी चित्र मांडलं. वाहतूक कोंडी, रस्त्यांची दुरुस्ती, कचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा, सार्वजनिक सोयीसुविधा, हरित उपक्रम आणि रोजगार निर्मिती यासारख्या विषयावर अनेक अभिनव कल्पना समोर आल्या. VITA शहराच्या विकासाच्या दृष्टीने असा उपक्रम प्रथमच राबवण्यात आल्याचे उपस्थित नागरिकांनी नमूद केलंय. शहराच्या भविष्यासाठी नागरिकांना प्रत्यक्ष सहभागी करून घेण्याची ही कल्पना अभिनव आणि प्रेरणादायी असल्याचे मतही त्यांनी व्यक्त केलं. आमदार सुहास बाबर यांनी शहरातील प्रत्येक घटकाला विकासाच्या संकल्पनाच्या केंद्रस्थानी आणून विकास प्रक्रियेला लोकसहभागाची दिशा दिली आहे, हे या उपक्रमाचे वैशिष्ट्य असल्याचे नागरिकांनी सांगितले. अनेकांनी हा उपक्रम विट्याच्या विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात असल्याचं गौरवोद्गार काढले. Bureau report, seven star news.